नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे ठाण्यामध्ये. अ, माझा मित्र आणि त्याच्या फॅमिली बरोबर आम्ही चाललो आहे इथला एक फेमस पदार्थ ट्राय करण्यासाठी. त्याचं नाव आहे मिसळ. मिसळ तशी कॉमन आहे, पण मामलेदारची मिसळ ठाण्यामध्ये खूप फेमस आहे. आम्ही चाललोय मामलेदार मिसळ ट्राय करायला. चला बघू. आम्ही आता आलेलो आहोत रिक्षामधून उतरल्यानंतर थेट मामलेदार मिसळच्या समोर. ठाण्याचं जे तहसीलदार कार्यालय आहे त्याच्या शेजारचं जे कॅन्टीन तुम्हाला दिसतंय ते कॅन्टीन म्हणजे नथिंग बट mamledar misal centre. मित्रांनो, इथल्या मिसळची खासियत म्हणजे खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नुकतेच अ, इथे येऊन गेलेले आहेत मिसळ खाण्यासाठी. ते अनेक वेळा इथं येऊन जातात. त्यांची आवडती जागा आहे ही मिसळ खाण्यासाठीची. इथे आतमध्ये आपण बघू शकतो अशा प्रकारे बसायची अरेंजमेंट आहे आतमध्ये आणि समोरून आपल्याला मिसळ येणार आहे. अशा प्रकारे मस्तपैकी मिसळ आलेली आहे आणि त्यासोबत फ्रेश पाव दिलेले आहेत आपल्याला. मिसळवरती कांदा वगैरे आपल्याला फ्रेश असा चिरून टाकलेला आहे त्याच्यावरती. आणि इथे ॲक्च्युली मी ऐकलेलं आहे आणि याच्या अगोदर देखील मी खाल्लेलं आहे, त्या अनुभवावरून सांगतो. इथं जर तुम्ही मीडियम जर मिसळ मागितली तरी देखील तुम्हाला ती झणझणीत अशी मिळेल आणि इथली जर झणझणीत मिसळ मागितली तर अक्षरशः कानातून तुमच्या धूर येईल. <laughs> चला आता पाव घालूया मिसळमध्ये आणि याच्यावर ताव मारूया मस्तपैकी. आ मिसळबरोबर तुम्ही स्पेशल वेगळी तर्री देखील या ठिकाणी मागू शकता आणि वरून टाकून तुम्ही खाऊ शकता. तर मित्रांनो, ठाण्यामध्ये जर तुम्ही आलात तर मामलेदारची ही मिसळ ट्राय करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अकरा.